माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज शनिवार, श्रीकृष्ण जागर गवळण. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते घराघर. किती ओढू एक रवीचा दोर, रवी फिरते घराघर. लोण आलं ग वरच्या वर, लोणी आलं ग वरच्या वर. त्याने खाल्लं ग लवकर लवकर, त्याने खाल्लं ग लवकर. किती ओढू ग रवीचा दोर, रवी फिरते घराघर. लोणी आलंय आलंय वर, त्याने खाल्लं ग वरच्या वर, त्याने खाल्लं ग वरच्या वर. पहाटे उठून मी लवकर, सडा सारवण सारवण सार. होत मथुरेचा रे बाजार, लोणी आलं ग आलं आलं वर, लोणी आलं ग आलं आलं वर. याने खाल्लं ग वरच्या वर, याने खाल्लं ग वरच्या वर. किती फिरवू रवीचा दोर, किती फिरवू रवीचा दोर. रवी फिरते घराघर, लोणी आलं ग वरच्या वर. कृष्णान खाल्लं ग लव लवकर, कृष्णान खाल्लं ग लवकर. घुसळीत फुटला तांबड, घुसळत घुसळत फुटलं तांबड. ताक डेऱ्यात निव्वळ कोड थोडं, ताक डेऱ्यात निव्वळ थोडं. सासूबाईच्या जीवाला गोर, सासूबाईच्या जीवाला गोर. त्याने खाल्लं ग वरच्या वर, त्याने खाल्लं ग वरच्या वर. किती ओढू ग रवीचा दोर, किती ओढू ग रवीचा दोर. रवी फिरते घराघर, रवी फिरते घराघर. लोणी आलं ग वरच्या वर, लोणी आलं ग वरच्या वर. कृष्णान खाल्लं ग लवकर, कृष्णान खाल्लं ग लवकर. दिवस उजडून आला वर, दार उघडून बघते तर. दिवस उजडून आला वर, दार उघडून बघते वर. डेऱ्यामध्ये लपतोय चोर, डेऱ्यामागे लपतोय चोर. त्याने खाल्लं ग वरच्या वर, त्याने खाल्लं ग वरच्या वर. किती ओढू ग रवीचा दोर, किती ओढू ग रवीचा दोर. रवी फिरते घराघर, रवी फिरते घराघर. लोणी आलं ग वरच्या वर, लोणी आलं ग वरच्या वर. कृष्णान खाल्लं ग लवकर, कृष्णान खाल्लं ग लवकर. ज्यांनी म्हणे ग नंदकिशोर, ज्यांनी म्हणे ग नंदकिशोर, याने थकविले लहान थोर, याने थकविले लहान थोर. राधा जोडून विनविते कर, राधा जोडून विनविते कर. लोणी आलं ग वरच्यावर, लोणी आलं ग वरच्यावर. किती ओढू ग रवीचा दोर, किती ओढू ग रवीचा दोर. रवी फिरते घराघर, रवी फिरते घराघर. लोणी आलं ग वरचे वर, लोणी आलं ग वरचे वर. माझ्या कृष्णाने खाल्लं लवकर, माझ्या कृष्णाने खाल्लं लवकर, माझ्या कृष्णाने खाल्लं लवकर, माझ्या कृष्णाने खाल्लं लवकर. गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण.